पवारांनी पुण्याच्या सीपींना फोन केला.
तुम्ही पालकमंत्री असणाऱ्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काही खाली शिपायाला आणि PIला आणि APIला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच.
चॅनल प्रकरणामध्ये अंजली दमानियांनी आरोप केलाय की अजित पवारांनी पुणे आयुक्तांना, पुणे कमिशनरला फोन केलाय. नेमकं कशासाठी फोन केला असं त्यांनी खुलासा करावा.
हे का, मी लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री. कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारता, तुमचा तो अधिकार आहे, पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असणाऱ्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काही खाली शिपायाला आणि PIला आणि APIला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच, आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं, याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असतं तर माझ्या कुठे तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही, याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
ब्लड सॅम्पल बदलले असाही त्यांचा आरोप आहे. ब्लड सॅम्पल बदलले, त्या कोणत्या व्यक्तीच्या नावात बदलले असेल?
अहो जे जे कोणी केलेलं असेल त्याची चौकशी करा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्वतः तिथं जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन देवेंद्रजींनी सांगितलं. तुम्ही पत्रकार मित्रांनी अनेकदा एकनाथरावजींना विचारलं, एकनाथरावजींनी पण सांगितलं. मी पण पुण्यामध्ये किंवा इथं असताना देखील त्यांना सतत सांगतो की ह्याच्यात कुठलाही काही कुणी पळवाट काढता कामा नये, जो कोणी दोषी असेल त्याला शासन झालं पाहिजे.
त्याला राजकीय दबाव असल्याचं नेहमीच विपक्ष बोलतोय, काहीतरी राजकीय दबाव आहे, तो राजकीय दबावाचा पत्ता तुम्हाला काही लागलाय का?
ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही विरोधी पक्षात असतो त्यावेळेस आम्ही म्हणतो की राजकीय दबाव आहे, ज्यावेळेस ते विरोधी पक्षात असतात त्यावेळेस ते म्हणतात, ती एक बोलण्याची पद्धत आहे. राजकीय दबाव आता त्या दिवशी एका तर लोकप्रतिनिधींनी डायरेक्ट मी टीव्हीला बघितलं कुठल्या तरी चॅनलला की याच्यामध्ये अमुक अमुक पोलीस ऑफिसरनी पैसे घेतले असं सांगितलं. आता जर एखाद्या पत्रकार मित्रांनी, सॉरी पॉलिटिकल व्यक्तींनी, जबाबदार 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्यांनी जर सीपीवर आरोप केला तर त्याचा पुरावा तर दिला पाहिजे.
नुसता आरोप करण्याचा अर्थ नाही, पुरावा दिल्यानंतर त्याची चौकशी करण्याचं काम राज्य सरकारचं आहे.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.